एक तूच देव दत्त, माता पिता सखा रे. एक तूच देव दत्त, माता पिता सखा रे.
दयालोक देवी शांती, दयालोक देवी शांती, सद्बुद्धी दान करे. मानस मानसाला वैर्या समान पाय. मानस मानसाला वैर्या समान पाय. ऐश्वर्य भोग भोगी मन शांत नाही होय. ऐश्वर्य भोग भोगी मन शांत नाही होय. मूढ साधनाची तारी, मूढ साधनाची तारी, तुझ्यात कालकारे. आहे समीप आता. तरी मानवी मनाला वाटू नये की खंत. तव भक्ती भावनेने, तव भक्ती भावनेने, जोतात अवतारे, एक तूच देव दत्ता, माता पिता सखारे. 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 दूर करी दुरावा, हे दत्त प्रभुदेवा. दूर करी दुरावा, हे दत्त प्रभुदेवा. आता ज्ञान पामरासी, आता ज्ञान पामरासी, तया आशीर्वाद घ्यावा. एक तूच देव दत्ता, माता पिता सखारे. एक तूच देव दत्ता, माता पिता सखारे. एक तूच देव
इथं असलं कुणाला याच देही ब्रह्म होते. इथं असलं कुणाला कळते, इथं असलं कुणाला कळते. खापर कुटी बांधून उगा गलोगली न फिरते, उगा गलोगली न फिरते. अविद्येचा सोडून संग, होऊया आनंद नामी, होऊया आनंद नामी दंग, कर मार्ग सत्याचा.
दिगंबरा येई बाधता अवधूत.
अवधूता येई आता धावुनी.
करुणा मी तुझ भाकितो अवधूता येई धावुनी.
हे मनमंगल मूर्ती सुंदर रूप दाविले, येई तू प्रभु राजया करी कृपा भावार्थ हा जाणुनी.
विलंब जरी होशी
लावशील सकया होईल
प्राणहानी. करुणा मी तुझ भाकितो अवधूता धावुनी.
करुणा
मी तुझ भाकितो अवधूता येई धावुनी.
जगाची घडी जातसे मज कशी युगाप्रमाणे आता. तुम्हा वाचून कोण रक्षील मज दुःखार्णवी बुडता.
जीवाचा निज सखा
सखा
करुणा मी तुझ भाकितो अवधूता येई आता धावुनी. करुणा मी तुझ भाकितो अवधूता येई आता धावुनी.
तृषाक्रांताची वाट पाहे गगनी चातक तो पक्षिया.
भूमी ते तुझ भाकितो अवधूता येई आता धावुनी. करुणा मी तुझ भाकितो अवधूता येई आता धावुनी.
चंद्र पाहुनी आरश वाहत चकोर लादी, आगार जीव भक्षिती खरीरत सप्त अंतःकरणी. करुणा मी तुझ
भाकितो अवधूता येई आता धावुनी.
करुणा मी तुझ भाकीतो अवधूता येई आता धावुनी.
करुणा मी तुझ भाकितो अवधूता येई आता धावणी.
वत्स लागे धेनु धावत कैसी हंबरती फोडत. पंजवी तो सप्तम पाना त्यावेत दुष्ट पुढे पाहत.
उमरत माय जे कळवळी जे त्याकडे
पाहुणा. श्री दत्त तुझ चरणा रक्षिता मज कृपा करी एकांत. विघ्नत माझी परिसुनी येई सकया तू सुख संपदा.
करुणा मी तुझ भाकीतो अवधूता येई आता धावुनी. करुणा मी तुझ भाकीतो अवधूता येई आता धावुनी.
श्री दत्ता तूच रक्षिता मज आता कृपा करी एकदा. विज्ञप्ती माझी परिसोनी देई सकया सुख संपदा. साष्टांगे प्रणिपातक तुम आलो मी लोटांगणी.
करुणा मी तुझ भाकीतो अवधूता येई आता धावुनी. करुणा मी तुझ भाकीतो अवधूता येई आता धावुनी.
सह्याद्रिवाचे चहुयुगी तुझा
अनंत वेश स्वामी तिरभुवनी घडला समुंद. कृपा करावे अनामित बंधू. करुणा मी तुझ भाकितो येई आता धावुनी. करुणा मी तुझ भाकितो येई धावत अवधूत.
सह्याद्रिवासे चहुयुगी तुझा
अनंत वेशा धरी स्वामी माझा. ऋणामी बंधू घडलास बंधू. कृपा करावे अनमित बंधू. कृपा करावे अनमित बंधू.
विज्ञान भावी तुझ लागून आता साध्य करावे मज श्री दत्ता.
दुःखार्णव मे बहु झालो
दुग्धू कृपा करावे अनमित बंधू.
कृपा करावे अनमित बंधू. कृपा करुणी मज विनविते तव पूजे मज ध्यान.
कृपा करुणी मज निववावे त्वा पंकजाचे निज ध्यान
द्यावे.
देशिक खाई बहु
काल दुग्धू. कृपा करावे अनमित बंधू. कृपा करावे अनमित बंधू.
येई येई श्री दत्त प्रभू माझा बाप, कृपा करुणी हारी दुःख ताप.
देवाधिदेवा धन्य तू आगाधू.
कृपा करावे अनमित बंधू.
येई येई दत्ता करुणा मी भावी, स्वरूप तुझे मज लागी दावी.
तू अंतर्ज्ञानी करुणा
सिंधू, कृपा
करावे अनमित बंधू. कृपा करावे अनमित बंधू.
देसिका गाई मदमत्समी, तेने करून तुझा दुःख आटवे मी.
तुझ बोल नाही मी सगर बांधो.
कृपा
करावे अनमित बंधू. कृपा करावे अनमित बंधू.
जलवीन नाही गपिणी श्री दत्त राजा.
मज भेट द्याजी श्री दत्त राजा. मज भेट द्याजी श्री दत्त राजा. मज भेट द्याजी.
या शिरविना तुझ लागी सृष्टी, अपराध माझा माने पोटी, कृपा करुणे मज निवारे जीवा. तव भेट द्यावे श्री दत्त गुरु राजा. मज भेट द्यावे श्री दत्त गुरु.
तुझे गुण गाण्या देवा हर्ष वाटतो. तुझे गुण गाण्या देवा हर्ष वाटतो.
गणाधीशा गणेशा तुला वंदितो. गणाधीशा गणेशा तुला वंदितो. तुझे गुण गाण्या देवा हर्ष वाटतो. तुझे गुण गाण्या देवा हर्ष वाटतो.
तुझे गुण गाण्यासाठी ऋषी मुनी दंग. तुझे गुण गाण्यासाठी लाविला मृदंगा, लाविला मृदंगा.
तुझे गुण गाण्यासाठी ऋषी मुनी दंग.
तुझे
गुण गाण्यासाठी लाविला मृदुंग. तुझे गुण गाण्यासाठी लाविला मृदुंग.
तुझे गुण गाण्यासाठी ऋषी मुनी दंग. तुझे गुण गाण्यासाठी लाविला मृदंगा, लाविला मृदंगा.
तुझे गुण गाण्यासाठी लाविला मृदुंग. तुझे गुण गाण्यासाठी लाविला मृदुंग.
लाविला मृदंगा. तालसुरासाठी पेटी टाळ वाजतो, तालसुरासाठी पेटी टाळ वाजतो. तुझे गुण गाण्या देवा हर्ष वाटतो, तुझे गुण गाण्या देवा हर्ष वाटतो. गणाधीच्या गणेशा
तुला वंदितो, गणाधीच्या गणेशा तुला वंदितो. तुझे गुण गाण्या देवा हर्ष वाटतो.
तुझे
गुण गाण्या देवा हर्ष वाटतो.
गणाधीच्या गणेशा तुला.